वेरूळ सभागृहात आयोजित उत्सव कार्यक्रम राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, सामान्य विभागाचे प्रशासक उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे आदी उपस्थित होते. वेरूळ सभागृहात आयोजित या जयंती उत्सव कार्यक्रमात राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त आयुक्त कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, सामान्य विभाग प्रशासनाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अभिजित विरगावकर यांची उपस्थिती होती. शिवाजी महाराजांनी आपल्या अल्पवयीन जनतेचा राजा म्हणून खूप मोठे काम करून आदर्श निर्माण केला. दिशाहीन समूहाला दिशा दर्शवण्याचे काम त्यांनी केले. त्यांच्याकडून संघटन, संघर्ष व आकलन या गोष्टींसारख्या असल्याच्या शिव्या अधिकारी शरद भिंगोले यांनी आपल्या व्याख्यानातून मार्गदर्शन करत सांगितले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, सामान्य प्रशासक विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे, मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, ज्ञानेश्वर बिडाईत, ममता पुरी, विद्यार्थी यश शिंपले, हर्षदा पांचाळ यांनी शिवचरित्रावर मार्गदर्शन केले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.
बांधलेला आहे आणि असे धाग्याने बांधलेले की असे काही व्यक्तिमत्व इतिहास काळामध्ये होऊन गेलेले आहे की त्यांच्यामुळं हा इतिहास एक वेगळ्या अर्थाने लिहिला जातो. तसं एक व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून हे शिवाजी महाराजांचं चरित्र आपल्याला परत परत का अभ्यासलं पाहिजे की त्याच्यामध्ये आपल्या व्यक्तिगत उन्नतीचे म्हणजे आपली पर्सनल डेव्हलपमेंट त्याचे सूत्र सापडतील, आपल्या समूहाची डेव्हलपमेंट, कम्युनिटी डेव्हलपमेंटचे सूत्र सापडतील आणि दुसरी गोष्ट राष्ट्र म्हणून आणि जग म्हणून मानवकुलाचा एक सदस्य म्हणून आपण अधिक उन्नत कसं व्हावं त्याचे सूत्र सापडतील, म्हणून ते गरजेचं आहे. सर्वप्रथम मी जेव्हा इथं आलो तर लोकांची संख्या कमी दिसली, थोडंसं काहीसं नाराज झालो, परंतु.